रामकृष्ण हरी. स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी मातीच्या भांड्यामध्ये पनीरची रेसिपी. इथे मी मटार पनीर याची रेसिपी करून दाखवलेली आहे. बाजारात बघा अजूनही मटार अगदी सहजासहजी मिळत आहे आणि पनीर देखील मिळतेच आपल्याकडे. तर पनीरमध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असतं आणि मटार देखील बघा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. इथे मी पनीर घेतलेलं आहे, एक अडीचशे ग्रॅम पनीर आहे. त्याच्यासाठी एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो कट करून त्यामध्ये जो आतला गर असतो म्हणजे बिया असतात त्या मी पूर्णपणे काढून घेते. बघा शक्यतो आपण बिया वापरायच्या नाहीत कुठल्याही भाजीमध्ये. मी सर्व भाज्यामध्ये जेव्हा टोमॅटो घालते तेव्हा त्याच्या आतल्या बिया पूर्णपणे काढून घेते. ते काढून व्यवस्थित असे कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. इथे मी एक तीस ते पस्तीस काजू घेतलेले आहेत, साधारण अर्धी वाटी. ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. या काजूऐवजी तुम्ही बेसन पीठ किंवा फुटाणे हे काहीही वापरू शकता. काजूमुळे काय होतं, भाजीला दाटसरपणा येतो आणि चवीला देखील चांगलं लागते भाजी आपली. आता मी कांदा त्यानंतर भाजायला घेतला. कांदा जरासा भाजला आणि नंतर त्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये मी काही मसाले घालते बघा. एक फोडून विलायची मी टाकलेली आहे, चार ते पाच लवंगा, थोडीशी चार ते पाच मिरे घातलेले आहेत, एक ते एक दीड तमालपत्र टाकलेलं आहे, एक चक्री फूल टाकलेलं आहे आणि अगदी एक इंच आपला दालचिनी टाकलेली आहे. ते आता मसाले देखील व्यवस्थित असे आपण भाजून घेणार आहोत. इथे बघा कांदा थोडासा लाल झालेला आहे आणि मसाले देखील ते बघा छान असे तडतडलेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्येच टोमॅटो टाकून घेतला. आता ते देखील व्यवस्थित असं आपण बा भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे काय होतं तर त्याची चव खूप छान लागते. आणि मटार पनीर करत असताना मी ते कुठलेही मार्केटमधून आणले आणून मसाला वापरलेला नाही. मसाला देखील मी अगदी व्यवस्थित असा घरीच तयार केलेला आहे. त्यानंतर मी काजू बारीक करून घेतला आणि नंतर जे कांदा टोमॅटो होता ते देखील बारीक करून घेतलेलं आहे. अद्रक आणि लसूण देखील मी बघा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं. जे पनीर होतं त्याचे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत, त्याचे क्यूब मी तयार केलेले आहेत. इथे आपण वापरत आहोत मातीचं भांडं. हे मातीचं भांडं बघा मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं. जर असं गरम झालं की त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल बघा बऱ्यापैकी गरम झालेलं होतं. त्यानंतर जे आपण खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं अद्रक लसूण होतं ते टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
ते व्यवस्थित असं भाजल्यानंतर कांदा, टोमॅटो आणि मसाले जे आपण बारीक केलेले होते ते देखील त्यामध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. बघा, मातीच्या भांड्यामध्ये आपण जेव्हा एखादी भाजी करतो किंवा भात करतो तेव्हा त्याची बघा चव अतिशय वेगळी लागते. आपण तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये जेव्हा करतो, स्टीलच्या भांड्यामध्ये जेव्हा करतो त्यामध्ये जास्त असा काही फरक जाणवत नाही की, परंतु मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा त्याची चव खूप छान लागते. आद कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर एक वाफ मी काढून घेतली आणि नंतर त्यामध्ये मटार टाकलेलं होतं. मटार टाकला आणि ते व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. नंतर त्यामध्ये जे आपण पनीर कट करून घेतलेलं होतं ते देखील मी टाकलेलं आहे. ते आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स होईल पनीर. अशा पद्धतीने मी हलक्या हाताने ते हलवून घेतलेलं आहे. मातीचं भांडं वापरत असताना बघा शक्यतो लाकडी उलटणं, पळी असा यांचा वापर करायचा. त्याच्यामुळं काय होतं, ते फुटल्या जात नाही किंवा जरा थोडाफार जरी कोपरा लागला तर त्याला मातीच्या भांड्याला काहीही होत नाही. नंतर त्याची एक मी वाफ काढून घेतली आणि नंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर तुमच्या तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात टाकायचे आहे. धने पावडर टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इथे तुम्ही बघा हिरव्या लाल मिरचीचा किंवा हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. नंतर त्यामध्ये मी जे आपले बारीक करून घेतलेले काजू होते ते टाकले आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. त्याचा कलर देखील खूप छान येतोय आणि मातीचं भांडं गॅसवर ठेवल्यामुळे मातीचं भांडं देखील थोडं खालून गरम झालं की त्याचा देखील वास खूप छान येतो. आता त्यामध्ये मी एक कप पाणी आणि एक कप दूध, दूधही गरम होतं आणि पाणी देखील उकळलेलं होतं ते घेतलं आणि त्या भाजीमध्ये टाकलेलं आहे. आता ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. बघा, दिसायला देखील खूप सुरेख दिसते आणि भाजीची चव देखील खूप छान लागते. इथे बघा आपली मटार पनीरची भाजी जी होती ती छान अशी तयार झालेली आहे. इथे बघा, जरी ही भाजी सुरुवातीला थोडीशी पातळसर वाटत असली ना तरी देखील ती थोडीशी थंड झाल्यानंतर तिला दाटसरपणा खूप येतो. मातीच्या भांड्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ते गॅस बंद केल्यानंतर तुम्ही पाच मिनिटांनी जरी ते भांडं ओपन करून बघितलं म्हणजे उघडून, तरी त्या भांड्यामध्ये जे तुम्ही अन्न शिजायला घातलेलं आहे ते उकळतच असतं.